हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी 6 दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही महिला बचत गटाने मिळून मंदिरात एक छोटंसं मंदिर आहे गणपतीचं, तिथे आम्ही घटस्थापना करतो आणि सगळ्या महिला मिळून असं जागरण, गरबा हे असं साजरं करतो. तर आम्ही पहिल्या दिवशीपासून काय काय केले तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ खूप छोटा आहे, स्किप न करता प्लीज पूर्ण बघा. तर सगळ्यांनी मिळून घटस्थापना केली, धान वगैरे एकत्रित करून पूजा, आमची नेहमीप्रमाणेची सगळ्यांची फोटो, आरती. तर सकाळी सगळं हे असं करून घेतलं 22 सप्टेंबर दिवशी, म्हणजेच पहिल्या दिवशी रंग पांढरा. आणि संध्याकाळी घरातली सगळे आपली कामं आवरून, एरवी तर महिलांना वेळ भेटत नाही, पण त्यानिमित्ताने का होईना एकत्रित येऊन आपण काहीतरी विरंगुळा म्हणा करतो. पण पावसामुळे गरबा तर काय जमला नाही, पण हा यावर्षीचा ट्रेंड गाणं माझ्या डोईवर भरली घागर, तर छान असं नृत्य केलं महिलांनी आणि मुलीसुद्धा होत्या. तर खूप छान असं आम्ही साजरं केलं आणि जागरण केलं, कारण घट बसवला आहे म्हटल्यावर जागरण करायला पाहिजे, दिवा प्रज्वलित अखंड राहायला पाहिजे. तर पहिल्या दिवशी असं मस्त एन्जॉय केलं. हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. त्या दिवशीसुद्धा आरती, पूजा, घरातलं आवरणं सगळं करून घेतलं. आणि त्या दिवशी चिखल होता, पहिल्या दिवशी पाऊस झाला आहे म्हणून दुसऱ्या दिवशी पण समोर काही गरबा खेळता आला नाही, म्हणून त्या दिवशीसुद्धा मंदिरातच असं काहीतरी आम्हाला वेगवेगळी गाणी म्हणा. तर जागरण करण्यासाठी आपल्याला महिलांसाठी काही लागत नाही, आपल्याला फक्त एकत्रित यायची गरज आहे. एकत्रित आल्यावर आपण जागरण हे करतोच. तर सगळ्यांनी एकत्रित येऊन छान असे नृत्य केले. यावर्षी ते गाणं खूपच फेमस आहे, माझ्या डोईवर घागर. तर आम्ही रोज रोज केलं म्हटलं तरी चालेल, आम्ही गणपतीतसुद्धा केलं होतं. आणि हे आहे कुण्या बागेचा माळी असं काहीतरी गाण्याचं नाव आहे. तर ह्यांचं चाललं आहे बघा, जुगलबंदी करायचं होतं त्या गाण्यामध्ये. तर खूप सुंदर गाणं होतं, सुपली कोणाची कोण असं काहीतरी ते गाणी छान छान होती. तर आम्ही सगळं असं दुसऱ्या दिवशी पण खूप मस्त एन्जॉय केलं. हा आहे तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. त्या दिवशी रंग आहे निळा, नेव्ही ब्लू. तर त्या दिवशी पण आम्ही सगळ्या महिलांनी हळदी कुंकू देवीची म्हणजे करून घेतली. महिलांनी हळदी कुंकू लावून पूजा, आरती, 5 आरत्या घेतल्या. त्याच्यानंतर सगळ्यांनी आमचं नेहमीप्रमाणेचं फोटोशूट केलं. खूप सुंदर फोटो आले होते त्या दिवशी, रंग डार्क होता. तर संध्याकाळी त्या दिवशी मस्त वातावरण होतं, सगळी जागा अगदी सुकलेली छान होती. गरबा खेळला. त्यानंतर आपले हे रोजचेच गाणे वेगवेगळे. आणि आम्ही गेल्या वर्षीच्या साड्या जास्तीत जास्त महिलांनी घालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नेसल्या, जेणेकरून आम्ही सेम सेम रंगाच्या साड्याचे दिसू. दुपारी वेगळ्याच घातल्या होत्या आणि संध्याकाळी सगळ्यांनी जे आपल्या आपल्या आहेत गेल्या वर्षीच्या त्या घातल्या. आणि आजसुद्धा तेच गाणं सादर करणार आहोत.
तर बघा, ज्याला कोणाला येत नसेल तरीसुद्धा तो शिकून जाईल या गाण्यामध्ये, कारण गाणंच एवढं सुंदर आहे. तर बघा, प्रॅक्टिस तर आपल्याला नसते, तरीसुद्धा याच्यामध्ये गेल्यावर आपोआप येऊन जातं. तर गाडी चाली सोल्या डब्याची आणि माझ्या डोईवर घागर, हे असे छान छान गाणे आम्ही त्या दिवशीसुद्धा केले. म्हणजे रंग तिसरा आणि तिसरी माळ निळा होता त्या दिवशी. आणि हे बघा, हे आहे एवढं छान गाणं आहे ते, मला त्याचे बोलच आठवत नाहीत आता, पण खूप सुंदर गाणं आहे. तर ते सुद्धा केलं. आणि ते कुण्या बागेचा माळी, ते आपल्याला काही जमत नाही, त्याची प्रॅक्टिस नसल्यामुळे मी थोडीशीच गेली. त्यानंतर मग तिथून बाहेर निघाले, कारण आपल्याला पुढं जाता येत होतं मला, पण मागं येता काय मला जमतच नव्हतं. म्हणून म्हटलं चला, प्रयत्न केला थोडासा, पण पुढं जाता येत होतं मला, पण मागे येताना काय जमत नव्हतं. तर खूप सुंदर झालं हे पण. असं वाटत होतं हे 9 दिवस संपूच नाही, पण बघता बघता आज 7वा दिवस आला आहे. मी 6 दिवसाचे व्हिडिओ काढून ठेवले आहेत. आता पुढचं अष्टमीला कुंकुमार्चन असणार आहे. आम्ही दरवेळेस कुंकुमार्चनच्या दिवशीच ओट्या भरतो, पण यावर्षी असं चाललं आहे की आपण 5व्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी ओट्या भरून घेऊया. तर आम्ही शुक्रवारी सगळ्या देवींच्या ओट्या भरायला जाणार आहोत. तर बघा, मला हा डान्स काय जमतच नव्हता, तसंच आम्हाला तसं म्हणा डान्स काय आम्हाला जमतच नाही, पण प्रयत्न थोडासा करते, आलं तर आलं. तर हा आहे चौथ्या दिवशीचा व्हिडिओ, चौथी माळ, रंग पिवळा. तर नेहमीप्रमाणे आम्ही मंदिरामध्ये आरती, हळदी कुंकू, संध्याकाळची सगळी घरातली कामं आवरून संध्याकाळी परत त्या दिवशी छान गरबा झाला. चला, आता उजडला आहे 5वा दिवस, शुक्रवार. सगळी घरातली कामं आवरून देवीच्या ओट्या भरण्यासाठी निघालो आहोत. जेवढ्या महिलांना जमेल तेवढ्या महिला निघालो आहोत. जास्तीत जास्त बऱ्यापैकी भरपूर आहेत. तर काही जणांच्या घरी वडीलधारी माणसं असल्यामुळे, मुलं असल्यामुळे जमलं नाही, तर त्या इथपर्यंत आल्या आणि नंतर परत गेल्या. पण जेवढ्या पुढं जाणार आहोत तेवढ्या सगळ्या बऱ्याच होत्या. तर एक एक करून सगळ्या देवींच्या ओट्या भरून घेणार आहोत. ही आहे पहिली ओटी जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये. तिथे घटसुद्धा बसतो आणि ही देवी कायमस्वरूपी तिथे असते. खूप सुंदर मूर्ती आहे आणि दागदागिन्यांनी पूर्ण नटलेली आहे. तर आहे आमचा अगदी उत्साही महिला वर्ग. तर इथे सुद्धा आता एक एक करून आम्ही ओट्या भरून फोटोशूट करणार आहोत. तर एकाच्याच मोबाईलमध्ये महिला बचत गटाच्या फोटो येतात, मग ते ग्रुपवर पाठवले की आपण प्रत्येकाने त्या घ्यायच्या. तर छान हे असं मंदिर सजवलेलं होतं. तिथून निघालो, आता कुठे जायचं ठरवलं. त्यानंतर मग बाकीची जी घरी जाणार होती ती मंडळी घरी गेली आणि आम्ही पुढं जाणारे कोणी बाईक स्कूटीवर जाणार होतं, सॉरी स्कूटीवर, आणि कोणी रिक्षाने जाणार होतं. आणि आम्ही 4-5 जणी चालत. रस्त्यात भाऊ पण भेटले, पण बोलायला वेळ नाही भेटला, कारण सगळ्या बायका होत्या आणि व्हिडिओ करणारी पण मीच होते. व्हिडिओ करत बोलणार कसं, तर चला मग आता आपण चौघी पाच जणी आम्ही चालत थोडंसं मधून मधून रस्ता काढून शॉर्टकट लवकर पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पोहोचलोसुद्धा त्यांच्याबरोबर. सगळे म्हणत होते रिक्षावाल्यांपेक्षा तुम्ही फास्ट आलात. तर मग आम्ही गेलो आणि आता प्रत्येक देवीच्या ओट्या भरून घेणार आहोत. महिला बचत गटाच्या ओट्या पण आहेत आणि घरून पण आम्ही घेऊन गेलो होतो, कारण एवढ्या ठिकाणी जाणार आहोत, परत जायला भेटेल नाही भेटेल म्हणून आम्ही सोबत आमच्या ओट्या पण नेल्या होत्या. पण खूप घाई होते, कारण आपलीच ओटी आपण भरण्याच्या नादात असतो, मग त्या ओटीकडे जरा दुर्लक्ष होतं. पण पुढच्या वर्षी आता असं ठरलेलं आहे की आपल्या ओट्या अगोदर जा किंवा नंतर जा. तर प्रत्येक ठिकाणीच्या धान हे असं घट मी फोटो काढण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ. तर प्रत्येक ठिकाणी सुंदरच धान आलं होतं. रस्त्यात नदी भेटली. सगळ्या महिलांच्या मी पाठीमागेच व्हिडिओ काढला आहे. तुम्ही म्हणाल की पुढून एक पण व्हिडिओ नाही, तर सगळ्यांच्या मागे राहून व्हिडिओ काढलेला जमला मला. पुढून तर काय सगळ्यांची घाईच असते आणि प्रत्येकाला असं वाटते की ही सारखाच मोबाईल घेऊन व्हिडिओ काढत असते. पण आता आपण ह्या क्षेत्रात थोडंसं काम करतो म्हटल्यावर आपल्याला व्हिडिओ तर काढायला पाहिजेच. मग विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरातसुद्धा रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. साक्षात सगळीच होती, ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, तिथे दर्शन घेऊन आलो. इथे मस्त आपली दुर्गा माताचं मंदिर, म्हणजे मंदिर नाही, छान डेकोरेशन केलं होतं, तिथे दर्शन घेतलं. आणि ही आहे आमच्याच वाडीत मांडारची काळू आई, म्हणजे काळूबाईची मूर्ती. बघा तुम्ही किती सुंदर आहे मूर्ती, मनमोहक, अगदी डोळ्यात साठवून घेण्या इतकी सुंदर. तर माझ्या बोलण्यात जरा जास्तच सुंदर सुंदर येतं खरंच खूपच, कारण म्हणतात ना जसं आपलं मन आहे तसंच आपल्या तोंडात किंवा बोलण्यात येतं. तर मला सुंदर हे असं कौतुक करायला खूपच आवडतं. तर हे आहेत आमच्या प्रत्येक ठिकाणीच्या फोटो. आणि हे आहे एकविरा आईचं मंदिर, हे सुद्धा आमच्या वाडीतच आहे. आणि हा आहे सहाव्या दिवशीचा व्हिडिओ. इथे मी काय गेली नव्हती, मला जमलं नाही जायला. आणि संध्याकाळी तर सहाव्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे किती पाऊस झाला. आणि आज आहे सातवा दिवस, आजसुद्धा भरपूर पाऊस आहे. तर आता गरबा तर काय होणं शक्य नाही. तर एवढा व्हिडिओ मी तुम्हाला 6 दिवसाचा दाखवला. तर जेवढ्या छोट्या मोठ्या आपल्या आठवणी आहेत तेवढ्या साठवता येतील देवीच्या, आंबे मातेच्या. माणसाचा आजकाल भरोसा काय आहे. तर व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल अशी आशा बाळगते. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच.